तुमच्या चार हजार पाचशे रुपये क्रेडिट झाले म्हणतो तुमच्या अकाउंटला पंचवीस सप्टेंबरला. मग तुम्हाला पैसे का बरं नाही मिळाले, त्याचं कारण काय, ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. दोन कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले सांगितले. नेमकं त्या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार सविस्तर डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर ताई दादांनो या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका की तिसरा हप्ता चार हजार पाचशे रुपये जमा झाला आहे. मग ज्या महिलांना जे पैसे मिळाले होते, किती मिळाले होते पैसे, तीन हजार, तर पुढचे पंधराशे रुपये कधी मिळाले ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल आपण माहिती पाहूया. ठीक आहे, चला वन बाय वन संपूर्ण डिटेल. तर ॲक्सिस बँकेत बघा, हे ॲक्सिस बँकेत तुम्हाला पैसे आले आजचंच आहे, त्याचं नाव आपण इथं खोडलेलं आहे, ॲक्सिस बँक पाहत असेल इथं. ठीक आहे, thank you. बघा, हॅज बीन क्रेडिटेड चार हजार पाचशे रुपये ऑन पंचवीस सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनटं आणि सोळा सेकंदाला पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने थ्रू तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा एस बी आयचा स्क्रीनशॉट आपल्याकडे आहे बघा. हां, dear customer D B D कशामार्फत तुमचे पैसे जमा झाले दादांनो, तर डी बी डी मार्फत गव्हर्नमेंट पेमेंट चार हजार पाचशे रुपये क्रेडिट your account number, जो तुमचा अकाउंट नंबर आहे तो बघा इथं हे जे असेल ते कधीच आहे रे बाबांनो, पंचवीस नऊ दोन हजार चोवीस एस बी आयचं. आणि काही महिला अशा आहेत की या महिलांना हे पैसे आले नाही, मग नेमकं कारण काय, त्याचं पैसे न येण्याचं कारण काय, तर ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी संपूर्ण डिटेलमध्ये पाहूया. तर बघा, काही अशा महिला आहेत ज्या महिलेला पैसे मिळालेत आणि काही महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले, मग कारण काय, कुठल्या महिलेला पैसे मिळाले, कुठल्या महिला, बघा कुणाला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे. आदित्य तटकरे यांनी तिसऱ्या हप हप्त्याची जी घोषणा केलेली आहे तर नेमकी कोणाला पैसे मिळाले हे सुद्धा सांगितलं की तिसऱ्या हप्त्यामध्ये जे काही पैसे असणार आहे ते ऑगस्ट महिन्यात, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये काही तांत्रिक बाबीमुळे, बघा महत्त्वाचं आहे, तिसऱ्या हप्त्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे म्हणजे महिलांचे जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाले होते, काही महिलांचे ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाले होते, तरीही त्यांना त्या ठिकाणी पैसे जमा झाले नव्हते. मग नेमकं कारण काय, त्या ठिकाणी पैसे कशामुळे जमा झाले नाही. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी संपूर्ण डिटेल माहिती सांगतोय. ते पैसे तुम्हाला आत्ता ज्या महिलेला एक रुपया मिळणार नव्हता ते पैसे आत्ता या ठिकाणी जमा झालेले आहेत ताई दादांनो. ठीक आहे, तर बघूया ते पैसे जमा झालेले आत्ता मिळाले चार हजार पाचशे रुपये लाभार्थी आहेत. त्याचबरोबर जे अर्ज चोवीस ऑगस्ट नंतर छाननी करून झाले आहेत आणि सप्टेंबर महिन्यात चोवीस ते पंचवीस तारखेपर्यंत आलेले अर्ज असतील त्यांनी लाभ डी बी डीच्या माध्यमातून लाभ वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती आदित्य तटकरे दिली आणि त्याच्यामुळेच आज या महिलांना चार हजार पाचशे रुपये जमा झाले. आता हे कोणत्या महिला आहेत बाबा चार हजार पाचशेवाल्या, त्या अशाच महिला आहेत ज्या महिलेला, बघा कोणत्या महिला आहेत, त्या अशा महिला आहेत ज्यांचे जुलैमध्ये फॉर्म भरले होते, अप्रुव्हल झाले होते ऑगस्टमध्ये आणि काही तांत्रिक कारणामुळे त्यांना पैसे नव्हते मिळाले तीन हजार, त्यांना पटकन आता काय केलेलं आहे, पैसे जमा केलेले आहेत, ते पैसे दिले. ज्या महिला एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणार आहेत सप्टेंबर महिन्यात जुलै आणि ऑगस्ट असे बघा एकतीस ऑगस्ट तारीख होती तुमची, ती वाढवली सप्टेंबरपर्यंत केली. ज्या महिलेने एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज केले होते त्या महिलेला जुलै आणि ऑगस्ट मिळून असे त्या ठिकाणी एकूण तुमचे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा केलेले आहेत.
ते सुद्धा मिळेल. परंतु अजूनही अशा महिला आहेत ज्यांना चार हजार पाचशे येणं अपेक्षित आहे, ठीक आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये अजून एक रुपया आला नाही. मग नेमके पैसे कशामुळे आले नाही आहे तर ते सुद्धा याचं कारणसुद्धा आपण घेणार आहोत. आणि उद्यासुद्धा पैसे येणार आहेत, तर हो उद्यासुद्धा येणार आहेत. ज्या महिलांना ऑलरेडी तीन हजार रुपये मिळालेले आहेत, ठीक आहे, त्या महिलेला पंधराशे रुपये कधी येणार आहेत, तर आज फक्त चार हजार पाचशे रुपये जमा झालेत. बाकीचे जे पैसे आहेत ते उद्याच्याला तुमच्या खात्यात राहिलेल्या महिलांना पंधराशे रुपये येणार आहे, ठीक आहे. आणि ज्यांनी नवीन फॉर्म भरला त्यांना सुद्धा पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा तारीख निश्चित झाली ते सांगितलं तुम्हाला सत सतरा ऑगस्टपूर्वी ज्या महिला चोवीस एक ते सतरा ऑगस्ट आणि एक ते चोवीस ऑगस्ट असे जे फॉर्म होते त्यांना तीन हजार रुपये मिळाले होते. म्हणजे महिना तुमचा पंधराशे रुपयानुसार तीन हजार तुमच्या खात्यात जमा झाले होते. मग राहिला प्रश्न ज्या महिलेला आता पैसे मिळणार आहेत त्या महिलेला कधी, बघा पंधराशे रुपये कोणत्या महिलेला मिळणार आहेत, ज्या महिलेला ऑगस्ट आणि जुलै ऑगस्ट जुलै आणि ऑगस्ट असे मिळून पंधराशे प्रति महिन्यानुसार तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झाले होते. अशाच महिलांना आता पंधराशे रुपये जमा होणार आहे. आणि नवीन फॉर्म सप्टेंबरमध्ये ज्या महिलेने फॉर्म भरला होता बघा इथे सप्टेंबरची सुद्धा डेट दिलेली आहे, सप्टेंबरमध्ये ज्या महिलेने फॉर्म भरला होता त्या महिलेंना आता सुद्धा किती मिळाले तर पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर फक्त एवढंच आहे की तुम्हाला थोडं उशिरा पैसे जमा होतील, ठीक आहे. तर या प्रकारचे बघा स सप्टेंबरमध्ये अर्ज भरला आहे त्या महिलांचा देखील याच महिन्यात पंधराशे रुपये मिळणार आहे. ज्या महिलेने सप्टेंबरच्या आत्ताच्या चोवीस सप्टेंबर किंवा आजची पंचवीस सप्टेंबरपर्यंत ज्या ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल होतील बघा असं तुम्हाला मेसेज येणं अत्यंत गरजेचं आहे. असा जर अप्रूव्हलचा मेसेज आला तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर तुमचं आधार सीडिंग असायला हवं तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, अन्यथा पैसे पाठवून तुम्हाला एक रुपया मिळणार नाही. वीस ते पंचवीस सप्टेंबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. यापूर्वी जर तुमचा अर्ज हा मंजूर झाला तर तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील आणि अर्ज मंजूरच झाला नाही बघा अशा काही महिला असतील त्यांचा अर्ज मंजूरच अजून झाला नाही, पेंडिंगमध्ये आहे. अनेक महिला ज्यांचे अर्ज काय आहेत अजूनसुद्धा पेंडिंगमध्ये आहेत. मग तुम्हाला जे पैसे ते पैसे कधी जमा होणार आहेत तर तुम्हाला एक रुपया सध्या मिळाला नसेल काळजी करू नका. तर त्या महिलांना पुढच्या हप हप्त्यामध्ये जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कधी होणार आहे बाबांनो, तर पुढच्या हप्त्यामध्ये तुमच्या खात्यात जे पैसे आहेत ते जमा होणार आहे. त्याच्यासाठी काळजी करू नका, सर्वांना पैसे मिळणार आहेत. आता काही या ठिकाणी महत्त्वाचं असं आहे की ज्या महिलांना हे जे तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवलेत हे चार हजार पाचशे रुपये जमा झाले. बघा इथं सुद्धा सांगितलं की तिसरा हप्ता तुमचा चार हजार जमा झाला. तुम्हाला उद्याच्याला सकाळी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. फक्त त्या ठिकाणी तुम्हाला एस एम एस येईल, एक एस एम एस येईल अशा प्रकारे सेम हा जो मेसेज आहे असाच तुम्हाला एस एम एस येऊन जातो. चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट झाले अशा प्रकारे. आणि मेसेज आला की समजायचं तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा झाले. हे सुद्धा एस बी आयचं अकाउंट आहे, तसं कोटकचं आहे, एअरटेल पेमेंट बँक. आणि बँक कुठली चालते तर आता कुठल्याही प्रकारे बँक चालते, कुठल्याही बँकेमध्ये कुठलीही बँक असेल तरीही काळजी करायची गरज नाही, तुमच्या खात्यामध्ये पैसे त्या ठिकाणी येऊन जातील. बा कुठलीही बँक असू द्या चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येतील. ज्या महिलांना ऑलरेडी तीन हजार रुपये मिळाले आहेत त्या महिलांना सुद्धा पैसे खात्यामध्ये जमा होऊन जातील. ठीक आहे, आवडल्यास लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.